Ujjwala's Kitchen आज आपण बनवणार आहे कांद्याचे चटपटीत शेव. यासाठी आपल्याला दोन वाट्या बेसन पीठ लागणार आहे याप्रमाणे. यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी पाणी. आपल्याला आता हा कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घ्यायचा आहे. कांदा घालायचा आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि याचा रस तयार करून घ्यायचा. एक चमचा लाल मिरची पावडर, चिमूटभर हिंग, चिमूटभर गरम मसाला, थोडी हळद, अर्धा चमच्यापेक्षा कमी ओवा, मीठ चवीनुसार, दोन चमचे तेल मोहन घालण्यासाठी. एक मध्यम आकाराच्या कांद्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून याचा रस काढून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आणि गाळणीने गाळून घ्यायचा आहे. साधारण एक वाटी रस निघाला पाहिजे हा दोन वाटी पिठासाठी. हा उरलेला जो कांद्याचा चोथा आहे आपण हा कुठल्याही आमटी किंवा भाजीमध्ये घालू शकतो. बेसन पिठामध्ये लाल मिरची पावडर, हिंग, गरम मसाला आणि हळद घालायची. त्यानंतर आपण जो ओवा घेतलेला आहे तो थोडासा हाताने क्रश करायचा, चुरून घ्यायचा, कुस्करून घ्यायचा याप्रमाणे आणि तोही घालायचा. त्यानंतर आपण जे दोन चमचे तेल घेतलेलं आहे मोहन घालण्यासाठी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर गरम होतं तिथपर्यंत आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं चांगलं. आता यामध्ये गरम करून घेतलेलं तेल घालायचं आहे, मिक्स करायचं चमच्याच्या साहाय्याने. तेल गरम आहे. आता यामध्ये कांद्याचा रस घालायचा. एक वाटी रस तयार झाला पाहिजे हा. मिक्स करायचं आणि हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं यामध्ये. पीठ मळताना खूप कडक किंवा खूप पातळ असं मळायचं नाहीये. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ तयार करून घ्यायचं आहे, कारण शेव साच्यातून पडलेही पाहिजे. तयार करून झालेला आहे. आता शेवाचा कुठल्याही आपण साचा यासाठी वापरू शकतो. साच्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आणि यासाठी आपल्याला कुठली जाळी हवी आहे शेवांची त्यानुसार बारीक किंवा जाड ही शेव आपण बनवू शकतो. लांबोळे असे गोळे तयार करून घ्यायचे आणि साच्यामध्ये भरून घ्यायचे आहे. तोपर्यंत तेल चांगलं कडकडीत गरम व्हायला ठेवायचं आणि गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. तेल तापल्यावर तेल चांगलं तापल्यावर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि आता हे शेव आपल्याला तळून घ्यायचे आहे.
आणि चांगली अशी तळून घ्यायची आता कलर बदलेपर्यंत. याप्रमाणे छान अशी कुरकुरीत हे शेव तळून घ्यायची आहे.